S P news, the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा व शेअर करा.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कष्टकरी कामगार संघटनेकडून विविध मागण्यांचे पत्र देण्यात आले. नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. आजची breking न्यूज आहे येवल्यामधून. आज yeola येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते. कष्टकरी कामगार एकता संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष शरदराव लोकरे सर यांनी शालेय पोषण आहार कर्मचारी यांच्या विविध मागण्यांचे पत्र त्यांच्याकडे दिले. विविध मागण्या मान्य करा अशी विनंती केली. पत्रामध्ये विविध मागण्या पूर्ण लवकरात लवकर करावे अशी विनंती केली. त्यामध्ये नमूद होते की सन दोन हजार सहा पासून अनुदानित व जिल्हा परिषद स्वराज्य संस्थेच्या शाळेत शालेय पोषण आहार विद्यार्थ्यांना शिजून खाऊ घालण्यात येतो. यासाठी स्वयंपाकी व मदतनीस म्हणून ज्यांची नियुक्ती केलेली आहे त्यांनी सुरुवातीस पाचशे रुपये प्रति महिना व आता दोन हजार पाचशे प्रति महिना या अतिशय तुटपुंज्या मानधनावर सरकार त्यांच्याकडून काम करून घेत आहे. पंधरा ने वीस वर्षापासून जिल्हा परिषद शाळा व माध्यमिक शाळा स्वयंपाकी व मदतनीस अतिशय कमी मानधनावर काम करत असल्यामुळे त्यांचे संसार मोडकळीस आलेले आहे. त्यांना आपल्या संसाराचा गाडा चालवण्याचा मोठा प्रश्न उभा आहे. पोषण आहार कर्मचारी यांना त्यांचे घर चालवणे मुश्किल झालेले आहे. शासनाने सदर कर्मचाऱ्यांच्या मानधनात एक हजार रुपये वाढ जाहीर केली आहे, परंतु वाढीव एक हजार रुपये कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा होत नाही. त्यांच्या खात्यात दोन हजार पाचशे रुपये प्रति जमा झाले आहेत. तसेच इंधन व भाजीपाला यामध्ये रकमेची वाढ करण्यात यावी. शासनाने जाहीर केलेल्या प्रमाणे वाढीव अनुदान हजार रुपये हे निवडणूक आचारसंहिता लागू होण्यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बँक खात्यात जमा झाले नाही तर आमची संघटना येत्या विधानसभा निवडणुकीचे मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. तरी सदर बाबत आपणांकडून चौकशी होऊन शालेय पोषण आहार योजनेचे स्वयंपाकी व मदतनीस यांना गावातील राजकीय व शालेय व्यवस्थापन समिती हे विनाकारण कामावरून काढतात. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांना भक्कम आधार द्यावा अशा विविध मागण्यांचे पत्र देण्यात आले. संघ.